तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 1 जून ते 5 जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाने दांडी मारलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. 1 जून ते 5 जून या दरम्यान महाराष्ट्रामध्ये कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या दिवसांमध्ये होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की 1 जून, 1 जून, 2 जून, 3 जून, 4 जून आणि 5 जून या सर्व तारखेला महाराष्ट्रामध्ये कुठेही मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळत नाही. फक्त सिंधुदुर्गामध्ये आणि रत्नागिरीमध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. इतरत्र ढगाळ वातावरणासह हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळतील, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही मोठ्या पावसाची शक्यता नाही. तर मित्रांनो, मात्र 6 जून नंतर 6 जून, 7 जून आणि 8 जूनला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि 8 जूनपासून 7 जूनच्या मध्यरात्री आणि 8 जूनला महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळेल आणि त्यानंतर आपल्याला पेरणीयोग्य पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्ही पेरणी करू शकता. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण पेरणी करू नये. जर आपल्याकडे पाण्याची सोय असेल तर आपण पेरणीला सुरुवात करू शकता, अन्यथा आपण पेरणी करू नये असा इशारा हवामान विभागाने आणि कृषी विभागाने सर्व शेतकरी बांधवांना दिलेला आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक 1 जून ते 7 जूनचा सविस्तर हवामानाचा अंदाज. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि जर हवामानामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.